आपण पाहतोय बी न्यूज सोलापूरकरांचा मना मनातील तमाम बंधू नो तुम्हाला मनापासून नमस्कार करते या या, सर, या उना आज आपण या भव्य माझ्या सोबत माझा सॉन्ग बनण्यासाठी आला तन्मला आशीर्वाद देतात तर मनापासून धन्यवाद

की आपण सगळे एकत्रित लोकशाही वाचवण्यासाठी आलोय आपण सगळे एकत्रित संविधान वाचवण्यासाठी आलो जर एकही मत जर एकही मत भाजपला गेला तर आपण पाहिजे की ते मत संविधानाच्या विरोधातलं मत आहे की ते मत आरक्षणाच्या विरोधातलं मत आहे जर एकही मत भाजपला गेलं तर आपण समजायला पाहिजे की ते मत मध्ये शेतकरी माय बापाच्या विरोधातलं मत आहे शेतकरी बांधवांच्या जीवावर त्या भाजपने मतदान घेतलं त्या शेतकऱ्यांचा अनुभव हा भाजप बीजेपी पक्ष बघत आहे ह्याचा मी जाहीरपणे निषेध करते मागच्या दहा वर्षात विश्वासाने आमच्या सोलापूरकरच्या वापर करून तुम्ही मतदान घेतलं आणि सत्तेची फक्त मजा घेतली पण आज जेव्हा लोकांना गरज आहे तुम्ही त्या लोकांकडे तुमची पाठ फिरवली आज मागचे दोन खासदार फिरत नाहीयेत का तुम्हाला लहान वाटते का त्यांना घेऊन फिरायला शिवसेना बाळासाहेब ठाकरे उद्धव बाळासाहेब ठाकरे गट राष्ट्रवादी शरद पवार साहेबांचा गट आदरणी आदब बाहेब कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया आम आदमी पार्टी समाजवादी पार्टी सगळं आपल्या सोबत आहे केवळ लोकशाहीसाठी पाहिजे आपला सोलापूरचा नुकसान झाला यांच्या हातात सत्ता घेऊन आता बदला घेण्याची वेळ आहे पुन्हा एकदा सोलापूरला विकासाच्या वाटेवर आणि प्रगतीच्या पथावर आणण्याची गरज आहे तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद द्या मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत आपण पाहतोय बी न्यूज सोलापूरकरांचा मनामनातील